ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चंदगड नगरपंचायतीवर शाहू विकास आघाडीचा झेंडा लावू, मंत्री हसन मुश्रीफ. आज राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून चंदगडचा विकास करण्यासाठी दोन्ही तिन्ही काँग्रेस युती करून चंदगड चेहरामोहरा बदलण्यासाठी राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून नगराध्यक्ष पदासाठी दयानंद काणेकर यांना उमेदवार दिले आहेत. त्यांना प्रचंड मतांनी निवडून द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि चंदगडला पाणीपुरवठा योजना अंतरिम मंजुरी देणार व चंदगडच्या आरोग्य सुविधेसाठी सर्वतोपरी निधी देणार. चंदगड तालुका राज्यात अव्वल बनवू. दयानंद काणेकर सारख्या काम करणाऱ्या कार्यकर्त्याला नगराध्यक्ष बनवून चंदगडचा विकास करून घ्या. आम्ही पण सत्तेमध्ये आहोत, त्यामुळे चंदगडच्या विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही, असे आज चंदगड येथे राजर्षी शाहू विकास आघाडीच्या प्रचारावेळी मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले. आघाडीच्या सर्व उमेदवार निवडून द्यावे असं त्यांनी आवाहन केलं.
प्रचार सभेवेळी ज्येष्ठ नेते गोपाळराव पाटील, राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्या नंदाताई बाबुळकर, रामराजे कुपेकर, संभाजीराव देसाई, माजी नगराध्यक्षा प्राची काणेकर यांनी मनोगत व्यक्त केलं. सभेवेळी भरमान्ना गावडा, शिवाजी सावंत, भैरू खांडेकरसह राष्ट्रवादी व काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी नगराध्यक्षा प्राची काणेकर यांनी माजी आमदार राजेश पाटील यांच्या माध्यमातून पहिल्या पाच वर्षात चंदगड नगरपंचायतमध्ये अनेक योजना चंदगडच्या विकास कामे मार्गी लावली आहेत. दरम्यान काम करत आलोय, काम करणार असं दयानंद काणेकर यांनी सांगून आम्ही सुरुवातीपासून प्रामाणिकपणे समाजसेवा करत आलोय आणि करत राहणार. चंदगडच्या शाश्वत विकासासाठी राजर्षी शाहू विकास आघाडीच्या सर्वच उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन केलं आहे. राजर्षी शाहू विकास आघाडीचे उमेदवार सुधीर पिळणकर, फिरोज मुल्ला, सुधा गुर्बे, नावीद अत्तार, रिजवाना नाईकवाडी, सिकंदर नाईक, प्रमोद कांबळे, जयश्री वनकुंद्रे, संगीता चौकुळकर, प्रियांका परीट, सुभाष गावडे, सानिया आगा, इंदू कुंभार, प्रेरणा हळदणकर, प्रसाद वाडकर, शीतल गुळामकर, संतोष हजगुळकर सर्व उमेदवार माजी आमदार राजेश पाटील, ज्येष्ठ नेते गोपाळराव पाटील, राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्या नंदाताई बाबुळकरसह एकत्रित येऊन राजर्षी शाहू विकास आघाडी निर्माण करून चंदगड नगरपंचायतवर आघाडीचा नगराध्यक्ष दयानंद काणेकर असे आश्वासन दिले. शेवटी आभार प्रवीण वाटंगी यांनी मानले. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
राज्यामध्ये नगरपंचायती, नगरपालिका याच्या निवडणुकीची धामधूम सुरू झालेली आहे आणि दोन तारखेला आपण याचं मतदान करणार आहोत. आणि या निवडणुकीमध्ये आपल्याला कौल द्यायचा आहे की कुणाच्या पॅनलला मतदान केल्यानंतर चंदगड शहराचा विकास होईल, चंदगड शहराची भरभराट होईल आणि चंदगडच्या तरुण मुलांच्या हाताला काम लावण्यासाठी कोण प्रयत्न करील याचा निकाल आपल्याला या निवडणुकीमध्ये घ्यायचा आहे. मला आठवतंय की गेल्या मला वाटतं नऊ वर्षापूर्वी, किती वर्षापूर्वी निवडणूक झाली? आमच्या नऊ वर्षापूर्वी झाल्या होत्या. आता ह्या नगरपंचायती सहा वर्षापूर्वी निवडणूक झाली आणि मला आठवतंय की अशा सभेला आम्ही उपस्थित झालो होतो आणि त्यावेळा कानेकर ताई आमच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार होत्या आणि या सभेनंतर त्या विजयी झाल्या. मला वाटतं माझ्या या सभेनंतर दयानंद कानेकर प्रचंड मताने निवडून येतील, आमचे सगळे उमेदवार प्रचंड मताने निवडून येतील, अशा प्रकारचं निश्चितपणानं आज माझी खात्री झालेली आहे. बंधू भगिनींनो, नगरपालिकेच्या आणि नगरपंचायतीच्या निवडणुका यामध्ये नक्की निवडून आल्यानंतर करायचं काय असतंय याचा मतदारांनी पहिल्यांदा समजून घेतलं पाहिजे. आपलं जे शहर आहे त्या शहराच्या ज्या मूलभूत सेवा आहेत त्या कशा प्रकारे आपल्या करणार आहेत ते उमेदवार आणि यापूर्वी ज्यांना संधी दिली त्या प्राचीताई कानेकरांनी काय काम केलेलं आहे वास्तविक त्याचा आपण विचार करण्याची आवश्यकता आहे. जवळजवळ पासष्ट कोटीचा निधी माजी आमदार राजेश पाटील आणि आमच्या पुढाकारानं यांना मिळाला आणि या शहरातील पासष्ट कोटीच्या रकमेचा विनियोग कसा केला, त्यांनी जो वचननामा आणि जाहीरनामा काढलेला आहे, प्रत्येक प्रभागामध्ये त्यांनी जे काम केलेलं आहे ते त्यांनी तारीखवार त्यामध्ये जाहीर करून आपण केलेल्या कामाचा संपूर्ण लेखाजोखा आपल्यासमोर मांडण्यात आलेला आहे. त्यांनी सांगितलं की की आयुष्यभर मी अनेक वेळा पराभूत झालो, मी आता विजयी झालो, परंतु मला कधी मस्ती आली नाही. मी सर्वसामान्य माणसासाठी काम करत राहिलो. चंदगड अर्बन बँकेची निवडणूक जिंकली, ते आज चेअरमन आहेत आणि आज या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी राहिलेले आहेत. दयानंद कानेकरांचा आणि माझा अनेक दिवसाचा परिचय आहे. एक अतिशय दातृत्वशील माणूस, एक दानत असलेला माणूस, गोरगरिबांच्या हर घडीला धावून जाणारा माणूस आणि या चंदगड शहराचं विकास करण्याचं स्वप्न बघणारा एक व्यक्ती आपल्यासमोर या नगराध्यक्षाच्या रूपाने उभा आहे. मला खात्री आहे की दयानंद कानेकरांना आपण एक संधी दिली तर मला वाटतं या चंदगड शहराचं पूर्णपणाने विकास ते करतील आणि आपल्या या ज्या अपेक्षा आहेत त्या निश्चितपणाने पार पाडतील. बंधू, आज चंदगड शहरामध्ये अनेक समस्या आहेत ज्याचा उल्लेख नंदाताईंनी केला, गोपाळरावांनी केला, रामराजेंनी केला आणि राजेश पाटलांनी सुद्धा केला. याला त्यांनी विकास आघाडीनं जो वचननामा दिला त्यामध्ये लोकाभिमुख, पारदर्शक, भ्रष्टाचार मुक्त कारभाराची हमी त्यांनी दिलेली आहे. त्यांनी रवळनाथामध्ये शपथ घेतलेली आहे की आपण पारदर्शी या चंदगड शहराचा कारभार करू, आपण निश्चितपणानं या शहराच्या विकासासाठी प्रयत्न करू. अमृत योजनेतून प्रस्तावित चोवीस कोटीची जी योजना आहे ती आता अंतिम मंजुरीच्या टप्प्यात आहे. मी निश्चितपणानं तुम्हाला वचन देतो की या निवडणुकीनंतर आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार ज्यांच्याकडे अर्थ खाता आहे त्यांच्याकडे आपण बैठक लावू आणि ही ताबडतोबीने योजना कशी मंजूर होईल आणि आपल्या सगळ्या गावांना, आपल्या उपनगरांना पाणी कसं मिळेल याची आपण निश्चितपणानं खबरदारी घेऊ. घन कचऱ्यापासून खत निर्मिती करणे बंधू भगिनींनो, हे अतिशय आवश्यक आहे. कागल शहरामध्ये आम्ही लोकांना सवय लावली की कचरा म्हणजे ओला कचरा आणि सुका कचरा वेगळं करणं आणि ओल्या कचऱ्यापासून वीज निर्मिती आम्ही कागलमध्ये केली आणि सुक्या कचऱ्यापासून डम्पिंग ग्राउंड करून प्लॅस्टिकचं रिसायकलिंग करण्याचा प्रयत्न केला. आमच्या कागल शहरामध्ये चिमूटभर सुद्धा आपल्याला कचरा दिसणार नाही, कचऱ्याचं कोंडाळं दिसणार नाही. हे असंच काम दयानंद काणेकर तुम्हाला आम्ही करून देण्यासाठी तुम्हाला आम्ही सहकार्य करू आणि हे घन कचऱ्याचं हे गाव हे कचरामुक्त गाव करू एवढा विश्वास तुम्हाला या निमित्ताने आम्ही देतोय. परंतु आपण सर्वांची आपली अडचण आहे की ग्रामीण रुग्णालय पन्नास बेडचं आणि त्याचा उच्च पद्धतीची वैद्यकीय सेवा ज्याचा उल्लेख नंदा त्यांनी केला. स्त्री रोगतज्ञ इथं नाही, भूलतज्ञ नाही आणि बालरोग तज्ञ इथं नाही. मला वाटतं की निश्चितपणाने यामध्ये मी लक्ष घालेन आणि हे ग्रामीण रुग्णालय चकाचक करण्यासाठी आवश्यक ती सगळी खबरदारी आम्ही घेऊ आणि यामधून गरीब लोकांची जी सेवा होते, तर सामान्य माणसाला बेळगावला जाणं, गडहिंग्लजला जाणं परवडत नाही, या ठिकाणी त्याची सोय करण्यासाठी आपण निश्चितपणानं प्रयत्न करू. अंडरग्राऊंड ड्रेनेजची व्यवस्था करण्याचा विषय नंदा त्यांनी मांडला. आपलं सगळं पाणी हे भुयारी गटार.